बातमी कल्याणमधून. कल्याण पूर्वेतील अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. नराधम विशाल गवळीला अटक केली आहे. अल्पवयीन मुलीच्या हत्येमध्ये आरोपीच्या पत्नीचाही सहभाग असल्याचं समोर आलंय. आरोपी गवळीची पत्नी साक्षीला हिला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कल्याणच्या कोळसेवाडीतील संतापजनक घटना आणि या प्रकरणी आता आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आरोपीला पकडलेला आहे बुलढाण्यातून आणि त्या आरोपीवरती कठोर अशी कारवाई, ज्या काही कलम आहे ते कलम त्याच्यावरती लावले जातील आणि कठोरातली कठोर कारवाई, त्याला फाशी कशी होईल त्याच्यासाठी सरकारच्या बाजूने पूर्णपणे ताकदीने प्रयत्न जे आहे कोर्टामध्ये केले जातील आणि त्याला नक्कीच फाशी होईल. मी आता ऐकलं बेलवरती तो बाहेर होता, मेंटल इलनेस त्याला वगैरे काहीतरी सर्टिफिकेट वगैरे, या सगळ्या गोष्टींवरती आता चौकशी जी आहे पोलिसांची सुरू आहे. एवढंच मी सांगू शकतो की सरकारकडून पूर्ण प्रयत्न जे आहेत त्या गुन्हेगाराला, अशा गुन्हेगाराला ज्यांनी असं कृत्य केलं त्याला फाशीची शिक्षा कशी होईल याच्यासाठी पूर्ण प्रयत्न जे आहेत आणि 100% फाशीची शिक्षा त्याला होईल.
आज इथे जी घटना घडली, जी 13 वर्षाची खूप म्हणजे बालिश मुलगी असताना तिच्यावर जो अत्याचार झालेला आहे हा खूपच वाईट झालेला आहे. आणि या घटनेचं वरच्या वर म्हणजे गृहमंत्र्यांसोबत जे काही मी पत्रव्यवहार करेन त्याच्यात या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी हीच मी मागणी करेन.
12 वर्षाच्या लहान चिमुकलीचं ती खाऊ घेण्यासाठी घराबाहेर पडली आणि ती अचानक बेपत्ता झाल्यानंतर तिच्या कुटुंबातल्या लोकांनी ते शोध सुरू केला. त्यानंतर कळालं की तिच्यावरती तिची जेव्हा डेड बॉडी मिळाली बापगाव ठिकाणी, तेव्हा कळालं की तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि अत्याचार करण्यात आला. ज्या आरोपीने अत्याचार केलं त्या आरोपीवर याच्यापूर्वी सुद्धा 4 ते 5 गुन्हे दाखल आहेत. मला वाटतं की जसं बदलापूरच्या अक्षय शिंदेला एन्काउंटर केला तसं या कल्याण पूर्वेच्या जनतेला अपेक्षा आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांनी तीच भूमिका घेऊन या विकृतीला ठेचून मारलं पाहिजे.
की या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. परंतु पुन्हा अशा नराधमांनी जर मुलींवरती महिलांवरती अत्याचार केला तर असा एक कायदा आणावा की त्या नराधमांना अशी विकृती करण्यात बिलकुलच त्यांची हे मनधरणी झाली नाही पाहिजे. मी मुलींनाही असं सांगते की कोणत्याही नराधमांनी, कोणत्याही विकृतांनी जर आपल्याला वाईट नजरेने पाहिलं तर लगेच आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगावं, तरच कुठेतरी या घटनेला आळा बसेल. आणि मी जसं आतापर्यंत पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलेलं आहे, यापुढेही सहकार्य करावं आणि राज्य शासनाला लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा या संदर्भात मी सांगते.
13 वर्षाच्या निष्पाप एका मुलीवर जो लैंगिक अत्याचार आणि तिची हत्या करण्यात आली, त्यातील आरोपी विशाल गवळी याला कल्याण पोलिसांनी अटक केलेली आहे. माझी राज्याचे लाडके मुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेब यांना विनंती आहे की पुढच्या 3 महिन्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालून आरोपी विशाल गवळी याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
पोलीस स्टेशनचे अधिकारी व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी यांच्यासह शेगाव शहराच्या मार्केटमध्ये परिसरात शोध घेतला. शोध घेतला असता तर आम्हाला तो दुरून दिसून आला, मिळून आला, परंतु त्याला एकदम न पकडता आम्ही थोडासा सापळा लावला. दोन दोन कर्मचारी मिळून चारी बाजूला सापळा लावला आणि मग त्याला ताब्यात घेतलेले आहे.
तर या प्रकरणी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
सरकारकडून आम्हाला अपेक्षा एक आहे की मागच्या वेळेसारखा फक्त काय म्हणता येईल त्याला एन्काउंटरचा फार्स करू नका म्हणजे झालं.
जी.
आरोपी शोधत असताना आरोपीची पाळंमुळं उखडून काढणं गरजेचं असतं. बदलापूरच्या प्रकरणात आरोपीची पाळंमुळं उखडून काढण्यापेक्षा एका एन्काउंटरने विषय संपवण्याचा जो प्रयत्न केला तो वाईट होता, कारण त्यामुळे बरेचसे आरोपी वाचवण्याचाही प्रयत्न झाला असं आम्हाला वाटतंय.
जी. जी.
याही प्रकरणामध्ये असे आरोपी वाचवले जाऊ नयेत.
तर या संदर्भात ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली दरेकर यांच्यासोबत बातचीत केली आहे, तीही पाहूयात.
ही घटना घडली. 13 वर्षीय एका मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. सगळ्या कल्याण डोंबिवलीमधून एक मोठा आवाज जनसमूह उसळला आहे. त्यानंतर कल्याण पूर्वेच्या नागरिकांनी आज एक असा मोठा जनसमुदाय असा मोर्चा काढला. यानंतर विविध माध्यमातून चर्चा होत गेल्या. आज आता माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेते आहेत वैशालीताई दरेकर. काय सांगाल ताई, कसं पाहता या घटनेकडे?
नाही, अतिशय निंदनीय कृत्य आहे. काही दिवसांपूर्वीच आपण बदलापुरात अशी घटना बघितली आणि त्या घटनेनंतर अतिशय तीव्र प्रतिसाद की पडसाद उमटले, लोक रस्त्यावर उतरली आणि मला वाटतं त्या जनक्षोभामुळे त्या आरोपीला अटक झाली. त्याच्यानंतर त्याचं एन्काउंटर झालं, जे काय त्याला शिक्षा मिळाली. हे सगळं आपण बघत असताना आजही जी कायद्याचा धाक जो असायला हवा तो मात्र दिसत नाही आणि त्याच्यामुळेच ही दुसरी घटना ह्या परिसरामध्ये घडलेली आहे. अतिशय वाईट वाटतंय की अशा विकृत मनोवृत्तीची माणसं आपल्या आजूबाजूला फिरतायत. मुलगी ज्याला मिसिंग झाली त्याला आई वडील गेले होते कंप्लेंट करायला आणि याच्या अगोदर सुद्धा त्या ज्या इस्माने त्याच मुलीवर काहीतरी अतिप्रसंग अगोदर केलेला आहे.
तसं असताना ह्या गोष्टीकडे खरं गांभीर्याने घ्यायला हवं होतं पोलिसांनी. त्यांनी मुलगी मिसिंग झाल्यानंतर शोध घ्यायला हवा होता, परंतु त्यांनी मला वाटतं काय टाळाटाळ केली का वेळ घेतला जास्तीत जास्त आणि त्याच्यामुळे आज या मुलीची अशी अवस्था आहे. आज ती मुलगी मृत पावलेली आहे आणि अतिशय छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये तिचा मृतदेह सापडला असंही माझ्या कानावर आलेलं आहे. मला असं वाटतं की आता मोर्चा काढून किंवा मुकं राहून उपयोग होणार नाहीये, आवाज उठवायला लागेल जनतेमधनं आणि मला वाटतं सरकारला जाऊन प्रश्न आणि जाब विचारला पाहिजे, पोलिसांना जाब विचारला पाहिजे की तुम्ही काय करताय, तुम्ही झोपले आहात का? आज रोज एक अशी घटना घडते की ज्याच्यामध्ये लहान मुलींवर अत्याचार होत आहेत. म्हणजे तुम्ही एकीकडे ज्याला सांगता की आम्ही त्याचं एन्काउंटर केलं आणि त्याला धडा शिकवला, ती भीती लोकांमध्ये नाही आहे ना.
जो अन्याय झालेला आहे तो निंदनीय आहे आणि महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा इथे ऐरणीवर येताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.